हा रस्ता आपल्या भागातून जात असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी व्हायला लागलेली आहे की लोक काय ठराविक लोक जे आहेत ते काय करतायत आता की एखाद्याची जमीन ह्या रस्त्याच्या बाजूला असेल तर मग त्याला मी तुला डबल पैसे, चार पट पैसे, आठ पट पैसे मिळवून देतो, अशी खोटी आमिष दाखवून काही लोकांना फसवायला लागलेले आहेत. काही लोकांनी असं त्याच्यामध्ये उठवलेलं आहे किंवा अशी काही चर्चा केलेली आहे की तुम्ही ह्या पद्धतीचं झाड लावा मग तुम्हाला याचे एवढे पैसे मिळतील, किंवा मग तुम्ही ह्या बाजूला इथे जागा घ्या, ही इथं जागा घेतल्यानंतर तुम्हाला याचे दहापट पैसे मिळतील आणि ते पैसे मिळवून द्यायची जबाबदारी आमची, अशा लोकांना लोकांची फसगत केली जात आहे. यासाठीच माहुली गावचे एक शिष्टमंडळ माझ्याकडे आले आणि काकांना भेटायचं असे त्यांनी माझ्याकडे विनंती केल्यानंतर मी काकांना याविषयी बोललो तर काका, आम्ही आणि माहुलीचे शिष्टमंडळ असं आम्ही बसल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी आमच्या लक्षात आल्या. त्यामुळं खासदार संजय काका यांनी या रस्त्याचे जे अधिकारी कदम साहेब आहेत यांना फोनवरून सर्व वस्तुस्थिती सांगितली आणि या शिष्टमंडळाला काकांनी एक ग्वाही दिली की येणाऱ्या काही दिवसामध्ये आपण विट्यामध्ये या रस्त्याच्या परिसरातील सर्व शेतकरी जे या रस्त्याच्या बाधित क्षेत्रामध्ये येतील त्या सर्व शेतकऱ्यांना घेऊन एक मीटिंग घ्यायचं ठरवलेलं आहे. लवकरच काकांची आणि त्या अधिकाऱ्यांची वेळ घेऊन विट्यामध्ये एक मेळावा घेणार आहे, ज्या मेळाव्यामध्ये ही लोकांची कोणतीही फसगत होऊ नये, लोकांना योग्य मोबदला मिळावा आणि त्यांच्या काही शंका कुशंका असतील त्या पूर्ण व्हाव्यात.